पुरतस्तवादनवे शुक्लावक्षे फलेन सर्वं त्रैलोक्यं निद्राजनं तस्मात् जानेन सफलांश मनोरथः.
असं नाही आई असं नाही असं नाही.
जय देवा महाराजा स्वामी समर्थ. या ठिकाणी नायक कुटुंब कुटुंबियांची कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, सपरिवार देवता आज या ठिकाणी सर्व पितृ अमावस्या निमित्ताने समस्त कुटुंब एका मताने एका चित्ताने एकत्र येऊन घरातील वाडवडिलांची आठवण म्हणून राहत्या घरामध्ये पिंडदान करून ब्राह्मणाला आमान्य देऊन जे काही नैवेद्य अर्पण केला ते मान्य करून घ्या. हे करत असताना यांच्याकडून कळत नकळत बोलण्यात, चालण्यात, उठण्यात, बसण्यात, वाहण्यात, वावरण्यात काही कमतरता, काही चूक भ्रांत, काही विस्मरण झाले असेल तर क्षमा करा. यांचा झालेला उत्कर्ष त्याच्या मागे कोणी काही लावून दिलं असेल ते दूर करा. लेकरांना सुख, शांती, आयुष्य, आरोग्य, अन्न, वस्त्र, निवारा प्राप्त करा. असलेल्या लक्ष्मीला स्थिर करा. पैशाच्या बाबतीत काही अडचणी असेल त्या परिहार करा. शाळेतील लेकरांना चांगलं गुरूंचं ज्ञान प्राप्त करून द्या. असलेल्या नोकरी व्यवसायावरती स्थिरता प्राप्त करून द्या. कामानिमित्त रात्री अपरात्री बाहेर पडल्याच्या नंतर संरक्षण प्राप्त करून द्या. आलेली आजारपण असेल ती परिहार करून जे काही औषधोपचार चालू असेल तर योग्य गुण प्राप्त करून द्या. मनातली मनोरथ परिपूर्ण करून घेऊन हातामध्ये घेतलेल्या कामाने संपादन करा. घरामध्ये चाललेले वाद विवाद, मतभेद, तंटे, एकाचं मत दुसऱ्याला, दुसऱ्याचं मत तिसऱ्याला जर ते पटत नसेल तर आजच्या घडीपासून ते मत पटवून देऊन प्रत्येकाला चांगली बुद्धी प्राप्त करून देऊन एकत्र हसत खेळत गुण्या गोविंदाने राहण्याचा आशीर्वाद द्या. घरातील लेकरांचे लग्न कार्यामध्ये आलेले अडीअडचणी बाधा परिहार करून प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे वरवधू प्राप्त करून संतती संपत्तीने घराण्याचा उत्कर्ष चालू ठेवा. आज या ठिकाणी कुटुंब एका मताने एका चित्ताने एकत्र येऊन तुमच्या असलेल्या घरातील वाडवडिलांच्या चरणी नतमस्तक झालं, त्या नतमस्तकाला अभयदान प्राप्त करून त्यांनी करत्या त्यांनी केलेली सेवा तुमच्या चरणी रुजू करून घेऊन त्या सेवेचा योग्य असा आशीर्वाद प्राप्त करून द्या. मनातली मनोरथ परिपूर्ण करून हातामध्ये घेतलेल्या कामांना तुमच्या असलेल्या वाडवडिलांचा आशीर्वाद परिपूर्ण करून द्या. समस्त कुटुंबांचा सांभाळ करा, मनोभावे कल्याण करा, भलं करा आणि करा.
गौरी.
काळा रात्री घातलेला.